माय मराठी धन्य मराठी मम श्वास मम ध्यास. गाथेत नाहली ती संतास भावली जी, मातीत रुजली ती हृदयात कोरली जी. साहित्य संपदेने ओसंडती पुराणे जी, द्विसहस्त्री वैभवाने विहरते विश्वात जी. ब्राह्मी असो की मोडी वा देवनागरी ती, शब्दात रंगते जी अभिजात ही मराठी.
नवी दिल्ली येथे एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी दरम्यान होत असलेल्या अठ्ठ्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात अभिजात मराठीचा अभिमान व्यक्त करण्यासाठी आवर्जून सहभागी व्हा. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरी, तालकटोरा स्टेडियम, नवी दिल्ली. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय, महाराष्ट्र शासन.
अंतराळ, कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातला तरुणाईचा वाढता सहभाग नवीन क्रांती घडवत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. युवा खेळाडूंच्या दृढनिश्चयामुळे आणि शिस्तीमुळे भारताची जागतिक क्रीडा महासत्ता बनण्याच्या दिशेनं वेगाने वाटचाल सुरू, पंतप्रधान नरेंद्र मोदी. भारताला मजबूत आणि समृद्ध बनवण्यात महिला शक्तीचं बहुमूल्य योगदान, अंतराळ शास्त्रज्ञांच्या चमूमध्ये महिलांची कामगिरी एक आश्वासक चित्र असल्याचं पंतप्रधानांचं गौरवोद्गार. पंतप्रधानांच्या हस्ते मध्य प्रदेशातील बागेश्वर धाम इथल्या कर्करोग रुग्णालयाची पायाभरणी. सबका इलाज सबको आरोग्य हा सबका साथ सबका विकास या मंत्राचा आधार असल्याचं केलं प्रतिपादन. राज्य विधिमंडळाचं आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या तीन ते सव्वीस मार्च दरम्यान होणार संपन्न. दहा मार्चला मांडला जाणार राज्याचा अर्थसंकल्प. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या उपस्थितीत सांगता. अभिजात मराठीला अपेक्षित वैभव मिळवून देण्यासाठी शासनातर्फे सर्वतोपरी मदत करणार, अजित पवार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोचा जागतिक वारसा दर्जा मिळवण्यासाठी सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या नेतृत्वाखाली चार सदस्यांचं शिष्टमंडळ पॅरिसला रवाना. आणि I C C champions चषक क्रिकेट स्पर्धेत पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात भारतापुढे विजयासाठी दोनशे बेचाळीस धावांचं लक्ष्य.